श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवमहापुराणात सांगितले आहे, कुमारिकांनी म्हणजेच अविवाहित मुलींनी शिवलिंगाच्या उंचवट्याच्या भागास स्पर्श करू नये. शिवलिंगाची पूजा त्या करू शकतात, शिवलिंगास स्पर्श करू शकतात, मात्र जो शिवलिंगाचा उंचवट्याचा भाग आहे, उभारलेला जो भाग आहे, जो दंड गोलासारखा दिसतो, त्या भागास मात्र स्पर्श करणं टाळावं. अलीकडेच काही प्रसारमाध्यमांमध्ये, काही सोशल मीडियावर गर्भवती महिलांनी शिवलिंगाची पूजा करू नये, गर्भवती महिलांनी शिवशंभूंची पूजा केल्यास, शिवलिंगाची पूजा केल्यास त्यांच्या होणाऱ्या बाळावर, त्यांच्या होणाऱ्या अपत्यावर वाईट परिणाम होऊ शकतात, अशा प्रकारे काही अफवा पसरवण्यात येत आहेत. लिंगपुराण असू द्या, शिवमहापुराण असू द्या, पद्मपुराण असू द्या किंवा 18 पुराणांपैकी कोणतंही पुराण घ्या, कुठेही गर्भवती महिलांनी शिवलिंगाची पूजा करू नये किंवा शिवशंभूंची पूजा करणं टाळावं असं सांगण्यात आलेलं नाही. आणि म्हणून गर्भवती मातांनी कृपया अशा अपप्रचारांना, अफवांना बळी पडू नये. याउलट जी गर्भवती स्त्री गर्भारपणामध्ये, गर्भावस्थेमध्ये शिवशंभोंची पूजा करते, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करते, नमः शिवाय ओम असं सातत्यानं म्हणते, तिचं होणारं बाळ हे परिपूर्ण जन्मास येतं. तिचं होणारं बाळ हे शिवशंभोंच्या कृपेने महापराक्रमी आणि तेजस्वी जन्मास येतं. आणि म्हणून शिवशंभोंची पूजा आपण बिनदिक्कतपणे करू शकता. धन्यवाद. ओम नमो नारायणा.